हे फ्रेंड, चला आपण आज डायमंड वर्क करतोय, स्टोन वर्क. हे मी आता गम लावून घेते. हे असं गम लावून घेतलं ना, आता आपण हे डायमंड आहेत ते लावून घेऊया. सर्वांना असं वाटतं ना, मी काय करते, व्हिडिओ टाकत नाही, काय नाही करत. तर मी असे ड्रेसच्या ऑर्डर,
कोको गेलेला वाटतं.
मी हे सध्या हे काम करते. आता आपल्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येत नाहीत ना, त्यामुळं मग काय दुसरं काहीतरी टाईमपास म्हणून हे ड्रेसच्या ऑर्डर घेतो आम्ही लोक आणि ड्रेस बनवून देतो डायमंड वर्क करून, स्टोन वर्क, डायमंड वर्क, म्हणजे जसं असेल तसं काम. त्याच्यात बरोबर साड्या पण घेते मी, असं व्यवस्थित करून देते. आणि हे घरगुती कोणाला पण येऊ शकतं, जर कोणाला शिकायचं असेल त्यांनी असं बघून करून घ्या. एकदम सोपं आहे करायला, पण एवढं यायला वेळ पण खूप लागतो. आणखीन बसून बसून कंबर पाठ एक होते. बाजू झालेली आहे, अर्धी बाजू म्हणजे झाली आहे. आता इकडे लावून घेऊया. असं मी आता लावून डायमंड लावून नंतर मी तुम्हाला दाखवते. आणि डायमंड लावून असं एवढी साईज झाली. आता ही साईज करून घेऊया पटापट. गळा करून झालाय आणि हा यू शेप पण करून झालाय. आता आपण हे फुलं आहेत ना, यांना डायमंड लावून घेऊया. असं प्रत्येक ह्याला लावून घेऊ.
हा नाही, ते दुसरं नाही.
असं आता आपण सर्व फुलांना लावून घेऊया. झालं का चालू? आपली ही फुलं करून झालेली आहेत. आता आपण यामध्ये मध्ये हे आहेत ना, त्याला हे लावून घेऊया. मग आपला पूर्ण गळा झालेला आहे. हे झालं का? आता आपण ह्याला खडे लावून घेऊ, म्हणजे आपला गळा पूर्ण झालेला आहे करून.
पावसाचे भिजत असतील ना? काल तर पूर्ण भिजून.
आता आपले हे करून झालेले आहे गळा पूर्ण, तो अशा प्रकारे झाला आहे पूर्ण गळा. व्हिडिओमध्ये मला सांगा कसं झाले ते. आता आपण हात करूया त्याचे, असं करावं लागणार आहे. हात झाल्यावर मग पूर्ण झालं ते. आता मी हात करायला घेतले, त्या हाताला गम लावून घेऊया आपण. गम लावलं की मग टिकल्या लावायला पटपट होऊन जातं. असं हे घर बसल्या काम माझं चालू आहे सध्या. माझा बच्चा बोलतो, आई काय करते, आई काय करते, बघ आई काय करते, आई हे काम करते. आता आपण याला टिकल्या लावून घेऊया. ह्या चपट्या टिकल्या आहेत, स्टोन म्हणतात याला, बिंदी स्टोन येते. आजकाल याची खूप फॅशन आहे ना. कोणाला ऑर्डर करायची असेल तर द्या तुम्ही, मी करून देईन. जवळपासच्या लोकांनी येऊन घरी येऊन दिलं तरी त्यांना करून द्यायला मी तयार आहे.
मम्मी, ठेव हे.
हां, तर अशा प्रकारे आपला हा एक हात झालेला आहे. हा झाला की आपण दुसरा हात करून घेऊया. तुम्ही सुद्धा हे सगळं घरच्या घरी करू शकता. आजकाल सगळीकडे सर्व सामान उपलब्ध आहे. ऑनलाईनसुद्धा मिळतं हे सामान सर्व. गमच्या कोनसहित सगळं सामान मिळू शकतं ऑनलाईन पण. आता आपण दुसरा हात करायला घेतोय. हा पण हात करून झालेला आहे आपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही पण करून बघा.